चला, बऱ्याच दिवसांनी मस्त अशी एक स्पायसी रेसिपी बघूयात, ती म्हणजे झणझणीत भुर्जीची. यासाठी आपण कढईत तेल घेतलंय, बऱ्यापैकी तेल घ्यायचंय, कंजूसी करायची नाहीये. त्यामध्ये जिरं, हिरवी मिरची आणि कांदे. इथे एका अंड्याला एक कांदा, असे मी 6 अंड्याचे 6 कांदे घेतलेत. त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मला bhurji ना मस्त अशी झणझणीत आवडते. एकदा कांदा पिंक झाला की त्यामध्ये मसाले ॲड करायला सुरुवात करायचं आहे. हळद, बेडगी मिरची पावडर, घाटी मसाला. मसाले छान परतून घ्यायचेत. एकदा मसाले छान भाजले गेले की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. मला पिवळ्या रंगाची bhurji अजिबात आवडत नाही आणि पिवळ्या रंगाची bhurji खाणारी माणसं देखील आवडत नाहीत. तर इथे आपण आपली अंडी ॲड करायचेत. 6 अंडी इथे घेतलेली आहेत. एकदा सगळं मसाला आणि अंडे सगळे मिक्स करून घ्यायचेत, थोडंसं हलवायचं आहे आणि मग गॅसची फ्लेम बारीक करायची. ओके, बारीक फ्लेमवर त्याला शिजवायचे, पूर्ण ड्राय आउट करायचे नाही आहे, थोडी मॉइस्ट ठेवायचे. वरतून कोथिंबीर ॲड करायची, त्याच्या आतल्या हीटनी ती छान शिजून जाते. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त अशी आपली मोकळी मोकळी bhurji तयार झालेली आहे. जबरदस्त लागते, नक्की ट्राय करा ही रेसिपी आजच्या आजच.